नमस्कार मित्रांनो, कोणतीही मालिका असो किंवा चित्रपट, त्याचं कथानक, कलाकारांचा अभिनय याची उत्तम सांगड झाली की ती मालिका, चित्रपट वर्षानुवर्ष प्रेक्षकांच्या मनात घर करत राहते. स्टार प्रवाह वाहिनीवरील अशाच गाजलेल्या मालिकांच्या यादीतील एक नाव म्हणजे रंग माझा वेगळा. या मालिकेतील दीपा, कार्तिक, सौंदर्या इनामदार तसंच श्वेता ही सगळी पात्रे अल्पावधीतच प्रसिद्ध झाली. दरम्यान ही मालिका टी आर पीच्या शर्यतीतही अव्वल स्थानावर असायची. या मालिकेत अभिनेत्री रेश्मा शिंदे, आशुतोष देशमुख, हर्षदा खानविलकर तसेच अनघा भगरे, अंबर गणपुळे अशा तगड्या कलाकारांची फळी पाहायला मिळाली. शिवाय अभिनेत्री तनिष्का विशे आणि अनुष्का पिंपुटकरने कार्तिक दीपाच्या मुलींची भूमिका साकारली होती. त्यांच्या कामाचं सगळीकडे कौतुक झालं. या मालिकेत आई दीपाप्रमाणेच साधी आणि सोज्वळ दिसणाऱ्या दीपिकाची भूमिका तनिष्काने साकारली होती. मात्र ही अभिनेत्री खऱ्या आयुष्यात खूपच सुंदर दिसते. तनिष्का सोशल मीडियावर अनेकदा तिचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. सध्या ही अभिनेत्री तुला जपणार आहे मालिकेत काम करताना दिसत आहे. तनिष्का अलीकडेच अशी ही जमवाजमवी चित्रपटात दिसली होती. तर मित्रांनो, तुम्हाला रंग माझा वेगळा ही मालिका आवडते का आणि आपण पाहिली आहे का? कमेंट करून नक्की कळवा.